तुम्हाला चालता चालता एक गोष्ट सांगून जातो. देवाला अशी फुलं अमुक तमुक हे सगळं करा, पण फक्त तुमच्याकडची एकच गोष्ट टाका, अभिमान. अरे गाथा अशी गोष्ट आहे, ती माणसाला देवाची भेट करून नाही देत, त्या माणसाला देव करती. काय करती? हो, गाथा ज्याला वाचीन ते गाथा मूर्ती झाले, त्यांना देव करते. अभिमान गेला हा. प्रयत्न करा, प्रयत्न करा अहंकार सोडायचा. अभिमान गेला हो इको, अभिमान गेला हा. फायदा तुका म्हणे देव झा, तुका म्हणे देव झाला, अभिमान गेला हा. अभिमान गेला हो. माय बाप सज्जन हो, माझे शब्द ऐका. घरादारात जगण्यात कुठेही अभिमान ठेवू नका. देवापेक्षा गोड व्हाल, देवच व्हाल, देव व्हाल, देव व्हाल. अहंकाराने माणसाचा नाश होत असतो. चला आता मी तुम्हाला अन्न सांगितलं, मान सांगितला. तुम्ही म्हणसान महाराज सगळं सांगितलं पण पैसे लागते रोज. आमच्याकडं पैशाचा पण उपाय आहे. माझ्याकडं पैसे कसे मिळवायचे ते तुम्ही माझ्याकडे या, मला खूप माहिती आहे. तुम्ही फक्त देवाचे पाय धरा, लक्ष्मी आपोआप मागे येते. तुम्ही जर असं कोण्या घरी गेले आणि म्हणले ताई साहेब तुम्ही आमच्या घरी उद्या जेवायला या आणि फक्त तुमच्या नवऱ्याला आणू नका, पहा मग तुमच्यावर जर केस नाही झाली तर मग मला विचारा. ती म्हणून मूर्ख माणसा, मी माझ्या घरी काय उपाशी राहते काय, माझ्या नवऱ्याला टाकून मी जेवायला येणार आहे का? पण तुम्ही नुसतं मालकाला निमंत्रण द्या आणि बाईला सांगा की तुम्ही त्यांना घेऊन या, मग ते आपोआप मागं येत्या. तुम्हाला एवढीच गोष्ट जमली नाही आणि बेजारी काही संपली. अरे माणसाला कशाला बाईला बोलून आणा, ते बाई आपोआप येणार आहे. तसं देव आल्याबरोबर लक्ष्मी येणारच आहे.
ते येणारच आहे. आणि म्हणून पैशाची गोष्ट सांगून ठेवतो तुम्हाला, जिथे देव आहे तिथे लक्ष्मी आहे, आणि जिथे लक्ष्मी आहे तिथं धन आहे, आणि जिथं धन आहे तिथं सगळं आहे. म्हणजे धनासाठी तुम्ही कामाकडे पळायला लागले, गाथा सांगते धनासाठी तुम्ही नामाकडे या. मग तुम्ही म्हणता आम्हाला लय संपत्ती पाहिजे आमच्या पोराला वगैरे वगैरे, मग गाथाच सांगते नीट ऐका, तुमची संपत्ती चिरकाल नाही, टिकणारी नाही. जी गाथा तुमच्या पुढे आहे हिला 450 वर्ष झाले. हिच्यातला एक एक अभंग जरी एकदा एकदा जरी कीर्तन केलं तरी आज महाराष्ट्रात कमीत कमी 12,000 खेडे आहेत आणि 5,000 गावात कीर्तन सुरू आहेत. एका दिवसाचा 1 लाख रुपये खर्च येतो. मंडप, पंगत, दक्षिणा, गाणारे, वाजवणारे, तुमचा टाईम 5 अधिक 100 म्हणजे तुका म्हणे या शब्दावर महाराष्ट्रात 100 कोटी रुपये दरवर्षी खर्च होतात. जितकं सरकार सुद्धा करीत नाही, सरकार सुद्धा करीत नाही, इतकी ताकद आहे या गाथेची. आणि हे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालणार आहे. त्यामुळे आजपासून पैशासाठी कुणाच्या मागं पळू नका, हरीला बोलवा. नीट ऐका. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. धन्य धन्य संतांचे सदन, धन्य धन्य संतांचे सदन, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला. म्हणा वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. हो वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला राहिला राहिला. मायबाप श्रोते सज्जन हो, पाचव्या दिवशीच्या कथेचा मूळ गाभा घेऊन पुढे जात असताना मी तुमच्या पदरामध्ये असं काही दान टाकलेलं आहे की तुम्हाला अन्न, मान आणि धन याची काळजी राहिली नाही, कारण हे प्रारब्धात असतं. कुठं असतं? अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन. आपल्या दैवात नसेल तर कोण देणार आपल्याला? एक माणसाला हातावर घेऊन खावा लागतं, एक माणसाला टेबलावर जेवायला भेटतं, एका माणसाला वाढायला 10 माणसं असतात आणि एका माणसाला वाढायला कोणी नसतं. आपापला अदृष्ट आहे. आवडी का पाण्याची चिंता करतेस? फुटती तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली. या झाडावरती 4-4 6-6 महिने पाऊस पडत नाही, ही सगळी हिरवीगार आहेत. अहो मला नका सांगू त्या काळ्या विठ्याचं, मला तुमच्या पोटा पाण्याचा प्रश्न पडतो. पाणी नाही प्याल तर कसं होईल? चिंता करू नको, माझा भगवंत सगळं देतो. कुठं देतो तुमचा भगवंत? ते पहा, त्या दगडाच्या खाली फार सुंदर निर्मळ पाण्याचा झरा आहे. जिजाई म्हणली, बघतेस तुमचे आता काय म्हणतायत. मंदिरापासून त्या झाडापासून उठल्या आणि खाली दगडाचा शिळा होती, त्या शिळेला असं बाजूला केलं आणि निर्मळ पाण्याचा झरू सुरू झाला. भंडाऱ्या डोंगरावर जे लागलेलं पाणी आहे ते पांडुरंगानं जिजाबाईसाठी निर्माण केलेलं आहे, म्हणून ते सगळ्यात मोठं तीर्थ आहे. मग म्हणली, बाई काहीतरी समजत नाही, पण माझ्या माहेरचा खंडोबा नक्की पावला. बायाचा कार्यक्रम लयच येला, फक्त विठोबाला मानायचंच नाही. आणि खरंच हो पाणी आहे, आता सोय लागली तुमची. भोपळा भरून घेतला, तो पण घरी नेला. आणि घरी नेल्यानंतर त्या पाण्याने पाणी पेल्यानंतर जिजाबाईच्या पोटातली आग शांत झाली, राग कमी झाला. परंतु त्यांना माहिती नव्हतं की आपल्या नवऱ्याला देवाचं लय याड लागलंय, पांडुरंगाशिवाय त्याला दुसरं काहीही दिसत नाही. सकाळी सकाळी गावात भावकीचं लग्न होतं. सकाळीच कोणीतरी आलं आणि सांगितलं की दोघंही चला, माझ्या लेकराचं लग्न आहे म्हणून निमंत्रण दिलं. वराडी म्हणून जायचं असतं. घाई घाईना आंघोळीला गेल्या, पण एकच लुगडं होतं.
कसा संसार केला असेल. आमचे कपाटातले पहिल्या कपाटातल्या साड्या अजून दुसऱ्या कपाटातल्या, दुसऱ्या कपाटातल्या तिसऱ्या कपाटात, ते पहिल्या साडीला अजून हात लागला नाही. लग्नाच्या साड्या तशाचे तरी दरवर्षी म्हणते बा आपल्या पुन्हा दोन साड्या घ्या, घ्या घ्या साड्या घ्या. भगवंतावर विश्वास ठेवा. एकाच नाटीवर संसार केला, एक एक नाटी. एक आंघोळीला बसली आणि नाटी अशी इथं ठेवली असेल आपलं काहीतरी. आणि आंघोळीला बसली, नाटी ठेवली आणि एक ब्राह्मणाची बाई आली, गरीब ब्राह्मणाची बाई. तुकाराम महाराजाला म्हणली, बाबा अरे 17 ठिगळं पडलेत माझ्या साडीला, एखादी जुनं काही आसन कापड तर दे मला घालायला. तुकाराम महाराज म्हणले, ती नाटी दिसती ना, ती चल पळ घेऊन. ती म्हणली फार दयाळू. ती म्हणले आवाज करू नको, फक्त घेऊन जाय. घेतली तिना, कारण तिला काहीच नव्हतं. ती म्हणली, बाबा बायकोच्या अंगावरची एक साडी सुद्धा मला दिली, लय आशीर्वादानं मोठा होशील, तुझं नाव जे घेतील ते सुद्धा चांगल्या वस्त्रात कायम राहतील. गेली ती घेऊन. गेल्या असं वाटलं आता ही नाटीने सापडली आपल्याला हाणणार धरून बदाडणार. ते म्हणतात मग बायका नवऱ्याला बोलत्या का? बायका नवऱ्याला जितकं बोलत्या तितकं जगात कोणी बोलत नाही. काय काय बोलत्या ते फक्त मला आज सांगता येत नाही, कारण माझी संघ आलेली आहे. बसा आप्पा, वा छान. काय एका चढी एक माणसं आहे. आम्ही रात्री अरुण भाऊकडे होतो वाघमारे, आज तुम्ही फार भाग्यवान आहात तुम्ही. यांना असं वाटलं लुगडं नाही दिसलं की मला बोलणार. माणूस कोणता घ्या तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ, मुख्यमंत्री पण कोणताही माणूस घ्या, ते आम्ही बाहेरच चांगले दिसत होतो. घरात गेलं की ते म्हणते तुम्हाला काही समजतच नाही. अरे वा, म्हणजे अख्खा गावगाडाच्या माणसा बाहेर म्हणते तुम्हाला काही समजत नाही. तुकाराम महाराजाला तसं झाला त्रास, लय त्रास बोलायच्या त्या. तुकाराम महाराज त्याचा त्रास कधी वाटून घ्यायचेच नाही. बोलन म्हणून निघून गेले आणि चक्क मंदिरात जाऊन भजन करायला लागले. असं कोणी माणूस असतो का की बायको आंघोळीला बसली, तिचं लुगडं दुसऱ्याला द्यायचं आणि आपण मंदिरात जाऊन बसायचं. आंघोळ झाली, लुगड्याचा पत्ताच नाही, ओल्या कपड्यानं कुणाला विचारणार. इतक्यात ते लोक वरडाचे आले, आटपलं का, करा तयाऱ्या, गाडीत बसायचं आपल्याला, आता कशी बाहेर जाणार, आता कशी बाहेर जाणार.
पाठीमागे उभा राय सांभाळीत, आली आघात निवाराया, पाठीमागे उभा राय सांभाळीत, राय सांभाळीत. देवाच्या लक्षात आलं, अरे महाराजांनी नाटे देऊन टाकली, हे काय वाट लागणार आता. एका क्षणाच्या आत भगवंतांनी अशी भारी नाटी आणून ठेवली. देवान दिलेले वस्त्र ते, हे देवान दिलेलं वस्त्र आहे. कोण दिलंय? युवायान दिलं की अपमान होतो, त्यांना 100च दिलं की आपल्याला 200च घ्यावं लागतं. हे देवान दिलेलं आहे, युवायांनी दिलेलं आहे. अशी भारी नाटी, अशी भारी नाटी देऊत एका बाईच्या अंगावर नाही. आणि मग लोकांच्या चर्चा सुरू झाल्या, अहो कशाचं भजन काय महाराजाचं सगळं लक्ष बायको रे, भारी साडी आणून ठेवली असं आज दिली लग्नात भावकीत अपमान व्हायला. कोणी आला की हात लावून पाहायचा, कोणी आला की हात लावून पाहायचा, कोणी आला. कैसी वस्त्र हरणे वस्त्रे कैसी झाली माऊली, वस्त्र झाली वस्त्र, पांडुरंगच झाली वस्त्र. हे संध्याकाळी आले, भेद भेदच आले. ते म्हणले आपली वाट लागन. पण ते म्हणले का हो मी वेडी लय बोलते का हो तुम्हाला, माझा राग येतो का हो तुम्हाला, मला म्हणायचं ना तुम्ही इतकी चांगलीच नाटी आणली म्हणून. मग यांच्या डोक्यात प्रकाश पडला, नाटी, मी नाटाचे अभंग म्हणत बसलो होतो, नाटी कुणी आणली? डोळे बंद केले, येई ओ विठ्ठलेनी सांभाळूनी, येई ओ विठ्ठलेनी सांभाळूनी, येई ओ विठ्ठलेनी सांभाळूनी, जगत्रय जननी, जगत्रय जननी, विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी, येई ओ नरंगे ने सांभाळोनी, येई ओ पांडुरंगे ने सांभाळोनी, येई ओ पांडुरंगे ने सांभाळोनी, ने सांभाळोनी.
डोळ्यादारा लागल्या, पांडुरंगा माय बापा, मी तुझी भक्ती करतो आणि तू आम्हाला वस्त्र पुरवतोस, ये आता. विनवणी केली, देव प्रगट झाले. ते देवाला पाहिल्याबरोबर तरी बी जिजाबाई म्हणले, येऊन जाऊन भूतच आणलं माझ्या घरी, काय माझं नशीब आहे, हे देव काळा कुठून माझ्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये बसला. बरं झालं माझी माहेरची सटवाई पावली आणि मला नाटी भेटली. मग ते त्या दिवशी पहिल्यांदा त्यांना जाणीव झाली की आपल्या नवऱ्यात कुछ तो दम आहे, काहीतरी भक्ती करते गड्या, हे कामाचं आहे काय ना काहीतरी. काल डोंगरावर पाणी आलं, आज नाटी दिली, शहाणं झाले. सकाळी सकाळी, आओ आता व्यापार बुडालाय, इकडे दुष्काळ पडला, पण कोकणात चांगले दिवस आहे, जरा मिठाच्या गोण्या घेऊन जाता का? काय धंदा असो नो, आपल्याला एवढे पैसे येते तरी आपलं मन भरत नाही. मिठाच्या गोण्या ऐकून संसार करायचा आहे, गाढवावर टाकून गोण्या न्यायच्या आहेत, कोकणात न्यायच्या आहेत. पैसे होते थोडेफार, मिठाच्या गोण्या घेऊन दिल्या. लोक होते गावातले देहूचे बरोबर. इथंच तो झाडपोलीचा कार्यक्रम आहे, तिथं आहे काहीतरी ते देवस्थान, तिथे मुक्काम केला. मग कोकणामध्ये गेले, तिथे धंदा केला, दोन पैसे मिळाले, वापस घेऊन आले, बरं वाटलं. मग संसारामध्ये मन रमलं असं म्हणून वाटायचं. पण तुकाराम महाराजाला एक बाई म्हणाली, मला बाजाराला यायचं, येऊ देतो का? तुकाराम महाराज म्हणले, तुझं इतकं वय झालंय, कशाला येते बाजाराला तुला? ते काय नाही म्हणले, मला तेल आणायचंय. म्हणला, मी तेल आणून देतो तुम्हाला. मग त्या बाईना ते आपलं जुन्या काळात नळा असायचं, ते तरी तेल आणायचं, ते घेतलं. महाराजाकडे काय 2-4 पैसे दिले. त्या बाईंनी, महाराजांनी त्या बाईला तेल आणून दिलं. 8 दिवसाला संपणारं तेल 6 महिने चाललं. रिद्धी सिद्धी ओळंगती दारे. तिनं गावात चर्चा केली की तुकाराम महाराजाच्या हाताने तेल आणलं तर मला 6 महिने पुरलो. कोणी लोक उठायचे आणि महाराज म्हणा तुमच्या हाताने तेल आणून द्या. जिजाबाई म्हणली, कशाला आली ग? ती म्हणली, महाराजाच्या हाताने तेल आणायचं. ती म्हणली, तुला काठीनं हाणू का? ज्या महाराजाच्या हाताने तेल 6 महिने पुरतं त्या महाराजाच्या घरात चटणीला तेल नाही, <laughs> पळा. लोक ज्याचा त्याला अनुभव नसतो. आता काही लोक आम्ही भेटले की काही लोक मानव, नमस्कार महाराज, चला तुमचे पाय आमच्या घराला लागू द्या, आमचं बरं होईन, आमचं बरं होईन. मी त्याला म्हणतो, अरे आम्ही आमच्या घरात रोज फिरवतो, चांगले चहा सुद्धा नीट होत नाही, गबस तू काऊन बेजार होत राहत असतो. तर ज्याच्या त्याच्या पायाची ताकद असते ती, त्यामुळे ते लोकांनी ते काढून द्यायचे सगळे लोक. आणि मग हा सगळा त्रास होत असताना जिजाबाईला महाराज गेले की चिंता वाटायची, 3 पोरी 2 पोरं, काय होईल? भागीरथी, काशी, गंगा लेकी लग्नाला आल्या, या बुवाचं डोकं वेडं झालंय, संसारात मन राही, लेकरं मोठी झाली. पण यांचं असं होतं, घालोन या भार राहिलो निश्चिंती, निर्विले संती विठोबासी. भगवंतावरती पूर्ण भार टाकून कुठलीही काळजी न करता अत्यंत साधेपणाने आपला संसार करायचा. आणि चिंता पडली आणि पितृपक्ष आला आणि महाराजांच्या घरी वडिलाचे पित्र आले. ओ ऐकलंय का? वेड्यावाणी नका करू, तुमच्या बापाची पित्र आहे उद्या. घेतान ते विनान टाळ चिपळ्या जासान कुठं भजनाला, जरा भाव भावकी लोक जरा बघत जा, समाजात काही इज्जत राहू देत आम्हाला, काही चार लोकाला जेवू घाला. बरं मी जातो आणि किराणा घेऊन येतो. कुठून आणणार किराणा? पायऱ्याच्या खाली उतरले की त्याला ध्यानच राहायचं नाही संसाराचं. विषय विसर पडिला निशेष अंगी ब्रह्मरस ठसावला. आपल्याला इतकं देवाचं ध्यान येत नाही आणि त्यांना इतकं ते संसाराचं येत नव्हतं. हा फरक आहे आपला, एवढाच फरक आहे, बाकी काय नाही. तो फरक काढा फक्त, तितकं जमलं की जमलं. तुझं वाचून केशवा आणून आवडे हो. भजन करत करत गेले, कुणाचं तरी गहू काढणं चालू होता. यायला असं वाटलं दुपारपर्यंत गहू काढील, 4 पेंड्या येतील, त्याचे गहू घेईल, दळून आणीन, <coughs> लोकाला जेव घालीन. हे इमानदार बसले काम करत, ते माणूस काम करून घ्यायला लागला. लोकाला काय संत बिंत काय कळायचं नाही. जिजाबाईंना पाय आपटायला सुरुवात केली, कुठं गेला वेडा, कुठं गेला वेडा, कळत कसं नाही. लोकाला जेवायला सांगून बसले, काय करू आता. पांडुरंगाच्या लक्षात आलं. नीट ऐका, आपला भार जर एका ईश्वरावर टाकला तर जगाच्या पुढं तुम्हाला रडायची पाळी येणार नाही. भगवंतांनी विचार केला, पित्र आहे आता काय करावं. महाराज बसले भजनात, सुंदर गाडी बैल तयार केली भगवंतांनी, पूर्ण किराणा भरला, मसाले, मीठ, आटा, बेसन, काय लागतं ते सगळं. आणि गाडी भरून किराणा आणला आणि महाराजाचंच रूप घेतलं. आवलीला असं वाटलं, बाई काही असो नसो पण आज माझ्या माहेरची सटवाई पावली म्हणून नवरा जाग्यावर आला. हे राहून राहून असं करीत देवा, यायला असंच राहू दे, यायला असंच राहू दे. माझ्या नवऱ्याला गुण आला, तिला नवऱ्यानं सामान आणलं याचाच लय आनंद झाला. मग काय अर्ध्या गावाला जेवायला सांगितलं.
आता स्वयंपाकाला कोण? रिद्धी सिद्धी, देवाने हात लावायचं काम फक्त. स्वतः देवाने भांडे आणले, स्वयंपाक सुरू केला. ती महाराज ते पाणी वाटायला लागले की जिजाबाई अशा तोंडाकडे पाहायचे, तेच हे नाही, हे घरात तांभर पाणी न आणणारा माणूस आज तोच आहे का? काही असो कुणाचं बाई, आपल्या नवऱ्याला गुण आला, आपल्या नवऱ्याला गुण आला. उत्तम स्वयंपाक झाला ना, अर्धा गाव जेवू घातला. इतका चवदार स्वयंपाक, पोट भरलं. जिजाऊ म्हणली कधी नाही मा इतकं जेवले. आणि म्हणले मी भांडे नेऊन देतो. भांडे घासले देवानी, सगळे भांडे गाडीत भरले आणि भांडे नेऊन द्यायला गेले आणि तसेच अदृश्य झाले. यायला 4 वाजता गव्हाचं खळं झालं, त्या माणसानं 4 पेंढ्या दिल्या आणि मग हे घराकडे आले. आणि ते डोक्यावर 4 पेंढ्या आणि ते म्हणले आवडी आता लवकर याचं दळण करण, मग आपण संध्याकाळी आपल्या बापाला नैवेद्य दाखवून घेऊ. ती म्हणली हे नेमकं कोण आहे आता, भूत तर नाहीये? हा, अहो तुम्ही चालणार सगळा किराणा, तुम्ही लोकाला जेवू घातलं, अर्धा गाव जेवू घातला, स्वयंपाक किती चांगला केला, असं का बोलता? मग ते रडायलाच लागले. ए ओ तो पांडुरंगे नी सांभाळोनी, ये ओ तो पांडुरंगे नी सांभाळोनी, ए ओ तो पांडुरंगे नी सांभाळोनी. हात जोडले, देवाला विनंती केली, पांडुरंगा एवढं सगळं करतोस तर मग ये ना जेवायला. आणि ऐका, प्रत्यक्ष पांडुरंगाला घरी बोलावलं, आवडीनं वाढलं आणि मग लक्षात आलं आपलं इकडं काही साधं इडं नाही, जरा भारीच इडं दिसतंय. देवाला जेवू घातलं बरोबर नवऱ्याला, मग लक्षात आलं. मग म्हणायचे मी लय बोलले हो तुम्हाला, पण माझ्या लक्षातच नाही आलं तुम्ही देवधनी केला म्हणून. मी तुम्हाला धनी केलं म्हणून बोलते ना, पण तुम्ही देवाला धनी केलं. माझा धनी आहे गरीबाचा हो. आणि प्रत्येक बाई ही संसाराची लाज राखत असते, म्हणून स्त्रियाचा कधी अपमान करी जाऊ नका. हा, मी विश्वशांती केंद्राचं 25 वर्ष काम करतोय. आमच्या एकेकाळी अध्यक्ष होत्या लता मंगेशकर. मी सहवासात काम केलं त्यांच्या. त्यांना माऊली लय आवडायच्या.
तर त्यांनी सांगितलं की कीर्तनाचे, भजनाचे, वेदाचे अर्थ सहज गाण्यातून पण मला सांगता येतात. ते आज मला आठवलं म्हणून सांगतो. स्त्री जात कशी असती, मुला पोरोपोरी बसलेले आहेत इथं, तुम्ही ना फक्त अज्ञान टाका, म्हणजे येडेपणा सोडून द्या आणि कात टाका. कात, कात म्हणजे सापाच्या अंगावर कात आली ना का त्याचं अंग जड पडत असतं. तसं आळस करू नका, अभ्यास करा आणि बघा ते कसं छान आहे. आम्हाला कधी वाटलं नव्हतं की या अभंगात इतके भारी अर्थ असतील. ऐकवतोच तुम्हाला ते. मी रात टाकली, रात म्हणजे अंधार, सोडून दिलं मी ते. मी कात टाकली, कात म्हणजे आळस. मी मोडक्या संसाराची बाई लाज राखली. हे महिलालाच माहित असतं घरात काय आहे काय नाही, कशी इज्जत ठेवायची, काय आणायचं, कुठून आणायचं, काय करायचं. पण जर ती भक्ती क्षेत्रात आली ना, मग इकडं पहा, मी बाजिंदी मनमानी बाई फुलात नाली. संसार तर केलाच केला, पण हे फुलातच ना नाही रोज. जमलं की जमलं. मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली. मी बाजिंदी मनमानी बाई फुलात नाली. मी लाज राखली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई लाज राखली. मी मोडक्या संसाराची बाई लाज राखली. मी मोडक्या संसाराची बाई लाज राखली.